हे पहा, हे पहा, कसे जाईल पोरं शाळेत?
कसे पोरं जाईल शाळेत?
या गड्ड्यातून कसे जाईल पोरं टू व्हीलर घेऊन?
हे डांबर कुठे गेलं? हे माती, हे मातीच आहे गोट्यातली.
हे समोर पहा ना, समोर या.
समोर या.
समोर तर या.
ठेकेदाराचे काम डांबर नाही, ऑइल आहे, हे पूर्ण ऑइल, 100% ऑइल आहे. या रोडची कंप्लीट केलेली आहे, आता पहिलेच कंप्लीट केली आहे. रोडवर म्हटलं पुरं ऑइल आहे म्हटलं, हे पुरं ऑइल तो हे ऑइल त्याला झालं. येत नाही, पुरा पुरा भ्रष्टाचार झाला आहे. भ्रष्टाचार झाला म्हणून लेखी तक्रार दिली आहे. भ्रष्टाचार झाला म्हणून लेखी तक्रार दिली आहे, पण त्याचं काही झालं नाही आहे. कधी चौकशी नाही, काही नाही, काही नाही. इंजिनियर फक्त एक दिवस आले, पाहून गेले, चालले गेले, पण डबल काही आले नाही पाहिले. एका वर्षात, 2 वर्षात पुरा रोड उकरून गेला. काय काय दशा याची वाली, कोण चालवणे रोड ना.
ऑटो आलो की सालो को पलटी नहीं हो रहे क्या?
मध्यभागी गड्डा आहे, कमीत कमी 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच आहे. या 2 इंचावर ऑटोचा चाक चालते काय? ना टू व्हीलर चालत, ना कोणते ऑटो चालत. ऑटो कधीही पलटी होऊ शकते, कुणाची जीवहानी होऊ शकते याच्यात.
जवळून घ्या ना, असून.
हा गड्डा पाहून घ्या, 3-3.5 इंचाचा गड्डा हा. पाहून घ्या गड्डा, 3-3.5 इंचा गड्डा टेपनं मागच्या दाखवला इंजिनियरला आम्ही. हे गड्डे पाहून घ्या. एका गाडीला सूट होत नाही, ना टू व्हीलर, ना फोर व्हीलर, ना ऑटो. ऑटो तर कोणत्याही क्षणी पलटी होऊ शकते.
मी सध्या उभा आहे नांदगाव खंडेश्वर ते कंझरा या रस्त्यावर. अत्यंत वर्दळीचा असलेला हा रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे. आपल्यासोबत आहे कंझरा येथील रहिवासी. त्यांना या रस्त्यावर कशा समस्येला सामोरे जावे लागते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल भाऊ?
आम्ही कंझरातील रहिवासी असून आम्ही या रोडवर 2024ला चार तक्रार दिल्या आहे. चार तक्रार दिल्या की इथचा रोड उखरला आहे बा, लहान लेकराला ऑटोत जावं लागते, सायकलनं जावं लागते, बरोबर पोराला गाडीनं नेऊन घालावं लागते. रोड वर्दळीचा रस्ता आहे हा. परंतु आम्ही चार तक्रार 2024ला दिल्या, दोन तक्रारा 2025ला दिल्या.
25ला दिल्या.
आम्ही साहेबांची बोलची बातचीत केलेली आहे, पण साहेब म्हणते होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल, परंतु अजूनही आम्हाला काही मिळालं नाही. ना रोड दुरुस्त झाला, ना काही नाही काही. ज्यावेळी रोड दुरुस्त झाला होता हा 22/7/2024ला, तेव्हाच आम्ही तक्रार केली होती का रोड हा सुरक्षित झालेला नाही. याच्यात भ्रष्टाचार झाला आहे. डांबर कमी टाकलेला आहे, ऑइल टाकलेला आहे. आम्ही सहज सहज लेखी रूपात दिलं होतं, परंतु ते देशमुख जे इंजिनियर होते, ते इंजिनियर सांगितलं तुम्ही कंप्लेंट करा. आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केली तरी त्या अजून त्या रोडवर 3 वर्ष तुमचा 3 वर्ष यायचं गड्डे बुजून देऊ. फक्त एकही वर्ष गड्डे बुजवले नाही त्यानं. याची रोडची दशा पाहून घ्या तुम्ही, काय रोडची दशा, तर कमी कमी 2-2, 3-3 इंचाचे गड्डे पडले आहे. ते गड्डे पाहून घ्या.
पोरं कसे जाईल शाळेत नाही? पुन्हा आता एक महिन्यानं शाळा चालू होते, पोराईले सायकल न जा लागते, ऑटो न जा लागते. ऑटो कसे नेऊन या रोडनं तर चालता नाही येत, सारखं सुद्धा टू व्हीलर चालवता नाही येत, अपघात होण्याची शक्यता आहे. काय करते प्रशासन? काही लक्ष देत नाही आहे.
कॅमेरामन ऋषिकेश सातपुतेसह मी सागर सवालाखे, न्यूज 24 लाईव्ह, नांदगाव खंडेश्वर.